नमस्कार रसिक श्रोते हो, कथामृत या चॅनलमध्ये मी भाग्यश्री आपलं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण विषय घेऊन आलेलो आहे स्वार्थ. या जगामध्ये, या कलियुगामध्ये इतका स्वार्थ बोकाळलेला आहे की कितीही जरी मी बोलले तरी सुद्धा ते बोलणं कमीच पडेल. आपल्या रोजच्या जीवनामध्ये, व्यवहारामध्ये आपण बघतो की आपल्या शेजारी पाजारी भरपूर राहणारे असतात. अनेक वेळेला आपण त्यांच्या अडचणीच्या वेळेला आपण त्यांना मदत करतो, परंतु नंतर ते विसरून जातात आणि त्यांच्या वागण्यामध्ये कृतज्ञता कुठेही आपल्याला जाणवत नाही. कृतघ्नपणे ते आपल्याशी वागत असतात. अहो, शेजारचेच काय, पोटची मुलं सुद्धा, ज्या आईनं अतिशय काबाड कष्ट करून या मुलांना लहानाचं मोठं केलेलं असतं, पण लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला आई म्हातारी होती, आईला वार्धक्य येतं, त्यावेळेला ही आई त्यांना जड वाटायला लागते. कारण शेजार पाजारांच्या ठीक आहे, पण आपल्या घरातली आपली पोटची पोरं सुद्धा इतक्या स्वार्थाने वागतात की नको नको वाटतं, की म्हणून वाटतं की संसार नको, हा स्वार्थ बोकाळलेला आहे ना, हा नको, त्यापेक्षा एकांतवास बरा, मला कोणीच नको, असं आपलं मन म्हणतं. बरोबर आहे ना? तर अशीच एक स्वार्थी माणूस किती असू शकतो बघा. हिवाळ्याच्या दिवसामध्ये एक म्हातारा गृहस्थ रस्त्याने जात होता आणि त्याला बिडी ओढायचं व्यसन होतं. म्हणून तो त्यानं काय केलं की बिडी घेतली आणि तो त्यानं बिडी कसं तोंडात धरूनच ती पेटवायची ना, तर तो काडेपेटी घेतली, ओढली आणि बिडी पेटवायला लागला. पण झालं काय की ह्या माणसाला दाढी वाढवायची आवड होती, त्यानं दाढी वाढवलेली होती आणि थंडीचे दिवस असल्यामुळे झालं काय, हात काकडत होते आणि त्या बिडीला काडी लावायची आणि पेटवायची बिडी, पण चुकून हात थरथरत होते थंडीमुळं आणि ती जी काडी होती ती दाढीला लागली. तो आता दाढी विझवणार, तेवढ्यामध्ये समोरनं एक गृहस्थ येत होता आणि त्याला सुद्धा बिडी ओढायचं व्यसन होतं, पण त्याच्याकडं आज नेमका हा काडेपेटी विसरून आलेला होता. म्हणून त्यानं त्याच्या दाढीचा जाळ बघितला आणि तो म्हणाला, बरं झालं मी आज काडेपेटी आणलेली नाही, पण देवानं माझी सोय केली, बरं झालं. पण हा दाढी विझवतोय, कारण दाढी ज्याची पेटली तो अर्थातच दाढी विझवत होता, कारण भाजत होतं त्याला, म्हणून तो दाढीचा जाळ विझवत होता. यांना हाक मारली दुसऱ्या गृहस्थांना आणि म्हणाला की अहो अहो अहो, तुमची दाढी विझवू नका, प्रथम माझी बिडी पेटवून घेतो आणि मग विझवा तुमची दाढी.
काय बघा स्वार्थीपणा, की त्या व्यक्तीला भाजत असेल, नाही नाही, माझं काम आधी करून घेतो, मग तुम्ही तुमचं काम करा. किती स्वार्थी. अरे त्याचं नुकसान व्हायलंय, त्याला भाजायला लागले, पण दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल, पण आपला स्वार्थ कसा साधता येईल असे पाहणारी काही माणसे या जगात आहेत. म्हणून ज्ञानदेव सांगतात, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तैसे मने वाचा काये भलतया दुःख देत जाये, स्वार्थ साधिता न पाहे पराचे हित. दुसऱ्याचं हित व्हावं अशी इथं भावना नाही. तर मंडळीनो, हा स्वार्थ कसा आहे आणि कोणत्या पद्धतीनं हा काम करतो हे मी आज सांगितलं. भरपूर बोलता येण्यासारखा हा विषय आहे, पण टाइम लिमिट आपल्याला असल्यामुळं आपण इथंच थांबूया आणि उद्या आणखीन एक विषय घेऊन परत भेटूया. तोपर्यंत राम राम, धन्यवाद.